MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक अग्निजन्य खडकांची रूपे, फॉर्म्स ऑफ इग्नियस रॉक. याच्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, खडकांचे प्रकार बघितले असतील आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अग्निजन्य खडक बघितले असतील, त्याचे प्रकार, त्याचं वर्गीकरण, classification of igneous rock, that is a different, ते वेगळं झालं. हे काय आहे? फॉर्म्स, आकार, शेप. Getting the point? लक्षात आले का? हा वेगळा टॉपिक, don't be confused. बऱ्याचशा पुस्तकांमध्ये म्हणजे मराठीतल्या काही पुस्तकांमध्ये सरमिसळ केलेली आहे. खडकांची रूपे म्हणजे अग्निजन्य खडकाची रूपे आणि अग्निजन्य खडकाचे प्रकार असं मिक्स केलं, रूपांना प्रकार म्हणून टाकला. आहा, याच्यामध्ये आपल्याला खडकांचे प्रकार दिसणार, पण त्या खडकांच्या प्रकाराला नाही पाहायचं आपल्याला, याला रूपाला पाहायचं आहे. लक्षात आले का? क्लिअर? ठीक आहे. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहू हे रूप जे आहे किंवा आकार, शेप अग्निजन्य खडकांचे हे होतातच कसे, काऊनच होतात, कसे होते बा, है ना? आणि रूप होते तर एकच रूप आहे का अनेक रूप आहे, म्हणजे किती रूप आहे बा, किती थोबडे दिसतात ते आपण आज पाहू घेऊ. ठीक आहे, राईट का? कारण की याच्यावर प्रश्न येतात, पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, पण तुम्हाला माहित आहे आपण दोन प्रश्न तर डोक्यात ठेवतो म्हणजे ठेवतो. तर दोन प्रश्नाकडे चलायचं. चला मग पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अग्निजन्य खडकाचे रूप नाही? Which of the following is not form of igneous rock? एक आहे सिल, दुसरा आहे डाईक, तिसरा आहे डोलोमाइट आणि चौथा आहे फॅकोलिथ. ठीक आहे, पहिला प्रश्न लक्षात आला, काय म्हटलंय? कोणतं रूप नाही. दुसरं आहे, खालील आकृती कोणते अग्निजन्य खडकाचे रूप दर्शविते? Following diagram depicted which form of igneous rock. आपल्याला दिसते ही आकृती आणि आकृतीच्या नुसार तुम्हाला ऑप्शन्स दिले आहेत, लॅकोलिथ, फॅकोलिथ, लोपोलिथ आणि स्टॉक. ठीक आहे, तर आता हे समजून घ्यायचं आहे कारण की असे प्रश्न येते. आता तुम्हाला ट्यूबलाइट लागला असं ना असं, अरे हो बा पाहिलो प्रिव्हियस क्वेश्चन आहे ना, PYQ मध्ये कुठेतरी दिसला असा, तर ते काय आहे समजून घेऊया. चलायचं मग, चला. तर सर्वात प्रथम आपण समजून घेऊया की अग्निजन्य खडकांची रूपे जी आहेत ती होतातच कसे. तर अग्निजन्य खडकाचे प्रकार आपण दोन प्रकारचे पाहिले, एक्सट्रुझिव्ह आणि इंट्रुझिव्ह.
है ना? एक्सट्रुझिव्ह आणि इंट्रुझिव्ह म्हणजे पृष्ठभागावरील, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील आणि पृथ्वीच्या पृष्ठभागाखालील. तर जे काही रूपे तयार होतात त्या रूपांमध्ये कोणत्या प्रकारचे खडक आहेत? इंट्रुझिव्ह, इंट्रुझिव्ह पृष्ठभागाखालील. तर पृष्ठभाग जर बघितला आपण तर पृष्ठभाग कशाने? लिथोस्फिअर. कशाने म्हणजे लिथोस्फिअर, शिलावरण. हे कशाचं आहे? याच्यामध्ये अधिकाधिक मोर दॅन 90% कशाचं प्रमाण आहे? सेडिमेंटरी रॉक, स्तरित खडक. बरोबर आहे. हे तुम्ही मी आधी सांगितलेलं आहे खडक आणि त्याच्या वर्गीकरणामध्ये, तिथे पाहून घ्या डिटेल्समध्ये. तर अधिकाधिक हा आवरण कशाचा बनलेला आहे? तो आहे सेडिमेंटरी रॉक, स्तरित खडकाचा. आता हे स्तरित खडक जे आहेत ह्या स्तरित खडकामध्ये असतात गॅप्स. काय आहे? गॅप आहेत, गॅप, मधामधात गॅप. आता ते जर भेगा पडते म्हणजे जिथे आपल्याला दिसते प्लेट्स एकमेकांना टुक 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 वेगवेगळ्या होते, त्या ठिकाणी आपल्याला ज्वालामुखी प्रक्रिया दिसते. बरोबर आहे. तर ज्वालामुखी प्रक्रिया अशा प्रकारे प्रावरणातून वर ज्वालामुखी येतो, वर ज्वालामुखी आला की त्याच्यातून लावारस बाहेर निघतो, लावारस बाहेर निघाला की तो थंड होतो, थंड होऊन काय तयार होतात? अग्निजन्य खडक, बसाल्ट, मला माहित आहे, बरोबर आहे. पण हा जेव्हा बाहेर निघूच शके नाही, आतमध्ये राहते, बाहेर निघू शकत नाही, मग तो आतमध्ये जो आहे प्रावरणाच्या वर येतं आणि लिथोस्फिअर मध्ये जिथे जिथे गॅप असेल तिथे तिथे घुसते, शिरते आणि मग वेगवेगळे आकार, जशी गॅप आहे तसे आकार घेते आणि तिथं थंड होते. आता तुम्हाला माहित आहे इंट्रुझिव्ह रॉक जे आहे त्यातला पॉप्युलर रॉक कोणता? ग्रॅनाइट, बरोबर आहे. तर अधिकाधिक तुम्हाला ग्रॅनाइट वगैरे दिसल आणि ते ग्रॅनाइटचे वेगवेगळे खडक जे आहेत वेगवेगळ्या आकाराचे ते मधामधात घुसलेले तुम्हाला दिसतील. जशी गॅप भेटली तशी, जशी गॅप बघा इथं दिसते आकार आडवे तिडवे, तर जशी गॅप भेटली तशी, म्हणजेच आपल्याला काय दिसते? अग्निजन्य खडकांची रूपे, रूपे म्हटले, फॉर्म्स म्हटलं, रूपे म्हटले है ना, तर कुठले राहतील? इंट्रुझिव्ह. कुठले राहतील? Intrusive rocks. All intrusive rocks, all intrusive rocks may be metamorphic and may be igneous, बरोबर आहे. मग त्या इंट्रुझिव्ह rocks मधला कुठला फॉर्म पाहतो आपण? इग्नियस रॉक, इग्नियस रॉक, अग्निजन्य खडक. लक्षात आलंय का? आपण मेटॅमॉर्फिक रॉकचा नाही पाहतो, कशाचा पाहतो? अग्निजन्य खडक. तर असे अग्निजन्य इंट्रुझिव्ह रॉक, पातालिक याला शब्द आपण म्हटलाय, पातालिक, बरोबर आहे, प्लुटोनिक, आठवते का तुम्हाला? प्लुटोनिक. असे जे खडक आहेत ते खडक त्या सेडिमेंटरी रॉक, ही काय आहे? सेडिमेंटरी रॉक आहे. त्या सेडिमेंट रॉकच्या गॅपमध्ये भेगा वगैरे असतात, मोठे भाग असतात, त्या गॅपमध्ये जाऊन तिथे थंड होतात, हळूहळू थंड होतात आणि थंड होऊन वेगवेगळे आकार घेतात. ते जे आकार आहेत त्यांना आपण म्हणतो FORMS OF IGNEOUS ROCK. लक्षात आलंय? ठीक आहे. आता बघून घेऊया कसे दिसतात. बघा, हे डायग्राम समजून घ्या. या डायग्रामच्या नुसार आपण लक्षात येईल की किती प्रकारचे आहेत. सर्वात पहिला batholith. काय आहे? batholith. बघा दिसतोय है ना? batholith हा खालून वरवर आला, वरवर आला, वरवर आला, वर चढला का असा बघा इथे मोठा भाग दिसतोय, विस्तृत भाग, आणि तिथून वर आला आणि छोटासा निमुळता पण असा राऊंड शेप असा, त्याला आपण म्हणतो स्टॉक किंवा बॉस, स्टॉक किंवा बॉस. आता इथून जे बघा एक नडी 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 नडी, हे ज्वालामुखी वर, पण ज्वालामुखीच्या खाली कुठं तरी थंड होते. थंड होताना बघा हा इथून नडी निघाली अशी, इथून ही नडी निघाली. हे सरळ जी नडी आहे ना त्याला काय म्हणतो? डाईक. त्याला काय म्हणतो? डाईक. आणि याला आडवं जर झालं, हे बघा आडवं दिसते आहे, जर ह्या डाईकला कुठे इथे आडवं जर आलं तर त्याला काय म्हणतो आपण? सील. त्याला काय म्हणतो? सील. बरोबर आहे. आणि आता असं वरवर वरवर चालले, त्या वरवर चालल्यावर जर हा असा डान्सिंग झाला बघा असा दिसते, त्याला आपण म्हणतो फॅकोलिथ. आणि हा जर असाच झाला तर याला म्हणतो आपण लोपोलिथ. याला काय म्हणतो? लोपोलिथ. आता हा असा वरवर वरवर गेला आणि असा डोम तयार झाला, हा डोम तयार झाला, त्याला काय म्हणतो? लॅकोलिथ. त्याला काय म्हणतो? लॅकोलिथ. तर किती नावं झाले आपल्याला? आपल्याला किती प्रकार दिसतात? टोटल 7 प्रकार. किती दिसतात? टोटल 7 प्रकार. तर यांचे हे जे आहेत याचे आता आकार आपण डायग्रामॅटिक रूपाने पाहू, कारण तसे प्रश्न विचारते. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. तर डायग्रामॅटिक रूप बघा कसं आहे. पहिलं बघून घेऊ batholith है ना. batholith हा असा असा दिसते, असा अनियमित आहे, अनियमित इरेग्युलर आहे, पण थोडासा डोम शेप्ड आहे, आहे ना, डोम शेप्ड दिसते तुम्हाला, म्हणून याला डोम शेप किंवा घुमटाकार म्हणतोय. बॅथोलिथच्या वर लक्षात घ्या, बॅथोलिथच्या वरचा भाग जर असा वर आला, जरूर नाही तो पृष्ठभागावरच दिसेल, त्याच्या खाली असेल, पण निमुळता आहे, याच्या एवढा विस्तृत आहे, निमुळता आहे आणि असा राऊंडिंग झालाय, झालाय राऊंडिंग. जो राऊंडिंग झालाय त्याला काय म्हणतो? स्टॉक किंवा बॉस. हा नेहमी बॅथोलिथच्या वर राहील, हा नेहमी बॅथोलिथच्या वरचा भाग, ठीक आहे. पण जरूरी नाही की बॅथोलिथला असला पाहिजे. बघा इथे आहे का? नाही, पण इथे मात्र आपल्याला दिसतो, त्याला आपण म्हणतो स्टॉक किंवा बॉस. हा कसा आहे? गोलाकार, राऊंड शेप, बरोबर आहे. आता हा batholith बघा ना, batholith जर वर सरकला असता असा नळीतून, हे बघा नळीतून दिसते तुम्हाला, आणि मग असा शेप घेतला असता, है ना, तर त्याला काय म्हटलं असतो आपण? लॅकोलिथ. त्याला काय म्हटलं असतो? लॅकोलिथ. हा कसा दिसतंय? भूछत्र, मशरूम किंवा भिंगाकार, लेन्स शेप किंवा गादी आकार, पॅड शेप आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर फॅकोलिथ असा वरवर चाललाय, हा वरवर जाणारा इकडे जर पलटला म्हणजे अशी हॉरिझॉन्टल गॅप मिळाली अशी, आणि जर सेडिमेंट रॉकमध्ये असा असा फॉर्म आला ते एक असा निघते आणि एक असा निघते, म्हणजे आपल्याला काय दिसते? कॉन्व्हेक्स कॉन्केव शेप, बहिर्वक्र अंतर्वक्र आपल्याला शेप दिसते. त्याला काय म्हणतो आपण? फॅकोलिथ. त्याला काय म्हणतो? फॅकोलिथ. आता जर सपोज टू बी हा असा दंड आहे, हा असा डान्सिंग करते असा, पण डान्सिंग न करता असाच कर्व्याचर मारला, असा खोलगट कर्व्याचर मारला, हा असा खोलगट कर्व्याचर मारला है ना, कॉन्केव शेपचा, तर त्याला काय म्हणतो? लोपोलिथ, है ना. याला बशी किंवा कटोरी आकार, सॉसर शेप किंवा बाउल शेप म्हणतो. आता हा नेहमी वरवर जाणारा आपण पाहिलाय, इथे इथे दंडा पाहिलाय. बॅथोलिथला सहसा खालचा भाग दिसत नाही असा दंडा, पण इथे जर असा दंडा सरळ सरळ जो जिथे जिथे पाहतो त्या दंडाला आपण काय म्हणतो? डाईक. त्या दंडाला काय म्हणतो? डाईक. हा व्हर्टिकल आहे. आणि आडवा जर गेला एखादा तर त्याला काय म्हणतो आपण? सील. हा हॉरिझॉन्टल, हा व्हर्टिकल. लक्षात आलंय? तर आता याच्यातून तुम्ही जर बघाल तर तुम्हाला काय दिसते? किती हॉरिझॉन्टल्स आहेत? तर इन जनरल आपल्याला दिसते सील आहे, फॅकोलिथ आहे, लोपोलिथ आहे, लॅकोलिथ आहे. हे कसे आहेत? इन जनरल हॉरिझॉन्टल आहेत, है ना, समांतर आहेत, समांतर आहेत. तर समांतर याच्यात जिथे जिथे सेडिमेंट रॉकला लेयर्स असतात सेडिमेंट रॉकला, आणि त्या लेयर्सच्या मधात गॅप गॅप जिथे मिळते, जास्त गॅप मिळाली तिथे हे तयार होतात. पण एका सरळ विस्तृत प्रमाणात जेव्हा वर ढकलल्या जातं व्हर्टिकल व्हर्टिकल, तर आपल्याला batholith स्टॉक दिसतं. आणि जे नळी अशी वरवर वरवर बनत जाते, वरची गॅप है ना, तिथे आपल्याला काय दिसतं? डाईक दिसतं. तर किती आपल्याला दिसतात? batholith, स्टॉक किंवा बॉस किंवा डाईक. हे कसे आहेत? व्हर्टिकल, है ना. आलं की नाही लक्षात? तर व्हर्टिकल आपल्याला दिसते batholith, है ना, batholith, स्टॉक किंवा बॉस आणि डाईक. ठीक आहे. तर असंही तुम्हाला विचारू शकतात, तर त्यामुळे अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. क्लिअर? काही अडचण आहे? नाही, मला वाटतं समजलं असेल. मग अभ्यासासाठी ऑल the best.